कोल्हापुरातल्या उजगावमध्ये राहणारे टेम्पो चालक अजित संदे यांच्या घरी काँग्रेस नेते आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते rahul gandhi आज पाहुणे म्हणून पोहोचले. पण rahul गांधींनी पाहुण्यासारखं फक्त पानावर बसून जेवण केलं नाही, तर अजित यांची पत्नी अंजना यांना स्वयंपाकघरात मदतही केली. हरभऱ्याची भाजी, वांग्याची भाजी, तुरीची डाळ आणि भाकरी बनवायला मदत केली. दलित आहार याबद्दल शाहू पटोले यांच्याशी गप्पाही मारल्या.
कास्ट सिस्टम को देखने का दूसरा तरीका कि जो मुझसे नीचे है उसकी स्पेस की मैं रिस्पेक्ट नहीं करूं.
जैसे मेरे गांव में एक अपर कास्ट है, मेरी कास्ट नीचे है, तो वो क्या खा रहा है मुझे पता है, लेकिन मैं क्या खा रहा हूं उसको आज भी पता नहीं सर.
तो क्या आपको लगता है कि ये सारा का सारा आइडेंटिफिकेशन करने के लिए किया गया है कि पता लग जाए कौन क्या है?
हाँ, हाथ में काला धागा बांधेंगे, समझ आया कि आंधी ये बंदा दलित है. ये पुरानी बात बता रहा हूँ मैं, अभी तो नहीं रहा है, लेकिन पिछले दस साल में बहुत बढ़ता जा रहा है फिर से खाने के ऊपर से.
या कुटुंबाला अचानक भेट दिली, त्यांच्याबरोबर बसून त्यांच्या आवडीचं जेवण जेवले आणि त्यातली कांद्याची भाजी, भाकरी आवडल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलं. जेवणात जास्त तिखट खात नसल्याचंही त्यांनी सांगितलं.
ये मुझे सबसे अच्छा लगा.
कांद्याची पात का? हाँ हाँ, अच्छा.
ये दूसरे नंबर पर था, इसमें मेरे लिए बहुत ज्यादा मिर्ची थी.
<laughs> लेकिन सर वो आप सर ले, लेकिन सर आपने बनाया उसको ऐसा स्मैश स्मैश किया.
मिर्ची मिर्ची तो तीनों में थी. वो हाथ में मैंने देखा, आपने डाल दिया वो, मैं देख रहा था.
rahul गांधींनी या भेटीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय. त्यात ते म्हणालेत की आजही फार कमी लोकांना दलित किचन बद्दल माहिती आहे, त्यामुळे त्यावर गप्पा मारत मी संदे कुटुंबाबरोबर दुपार घालवली. rahul gandhi म्हणाले की त्यांनी मला आदरपूर्वक घरी बोलवलं आणि स्वयंपाकघरात मदत करण्याची संधी दिली. आम्ही मिळून हरभऱ्याची भाजी, कांद्याच्या पातीची भाजी आणि तूर डाळ तयार केली. पटोळेजी आणि संदे कुटुंबाच्या जाती आणि भेदभावाच्या वैयक्तिक अनुभवांबद्दल बोलताना आम्ही दलित आहाराबद्दल जागरूकता नसणं आणि या संस्कृतीचे दस्तऐवजीकरण करण्याचं महत्त्व यावर चर्चा केली. rahul गांधींच्या या अनोख्या भेटीबद्दल तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.